Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. जेजुरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 आत्ता प्रचार फेरी प्रभाग क्रमांक 2मध्ये आहे. प्रचार फेरीर्थ आपले तालुक्याचे निरीक्षक आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे सर हे आता प्रचार फेरीत सामील झालेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
नमस्कार. जेजुरी नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं प्रचार शिगेला पोहोचलाय. सर्वच उमेदवार घरोघर जाऊन त्या ठिकाणी पक्षाची भूमिका पटवून देण्याचा प्रयत्न करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जयदीप बाया बारभाई नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि इतर सर्वच उमेदवार जेजुरीमधील त्या ठिकाणी घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. जेजुरी नगरीचा आपण विकासाचा विचार केल्यानंतर महाराष्ट्राचं कुलदैवत असणारं हे जेजुरी खऱ्या अर्थानं अध्यात्माचं तीर्थक्षेत्र असणारं गाव म्हणजे जेजुरी. जेजुरीमध्ये जे पिकतं ते महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरही त्या ठिकाणी विकतं. त्यामुळे जेजुरीचा असणारा संदेश, इथं असणारा मल्हारी मार्तंडाचा संदेश संपूर्ण राज्यभर त्या ठिकाणी पोहोचवायचा प्रयत्न यावेळेस नक्की जेजुरीचे सर्वच नागरिक त्या ठिकाणी करतील अशा प्रकारचे चिन्ह दिसत आहेत. ज्यावेळेस आमचे सर्वच उमेदवार, नगराध्यक्ष उमेदवार आणि इतर उमेदवार प्रत्येक वार्डामध्ये ज्यावेळेस त्या ठिकाणी प्रचार फेरीसाठी जातात, लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतात, यावेळेस उत्स्फूर्तपणे लोक त्या ठिकाणी बाहेर पडतायत. म्हणजे ज्यावेळेस आपण 100-200ची अपेक्षा 500 500 600 600 700 700 लोक त्या ठिकाणी पदयात्रेमध्ये सामील होत आहेत, उत्स्फूर्तपणे होत आहेत. काही लोकांना बोलवण्याच्या अगोदर ते स्वतः येतात आणि त्या ठिकाणी सामील होतात. याच्यावरून लक्षात येतं की जेजुरीचा मूड बदलतोय, जेजुरी त्या ठिकाणी परिवर्तनाच्या दिशेने त्या ठिकाणी जाते आणि आमचे सर्वच्या सर्व उमेदवार त्या ठिकाणी प्रचंड मतांना निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि कदाचित यावेळी नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा विक्रमी, आतापर्यंतच्या सर्वात जास्त विक्रमी मताने यावेळी जेजुरीचा नगराध्यक्ष हा घड्याळाच्या चिन्हावरती अजितदादांच्या कडे सांगेल त्या पद्धतीने बोटवर करणारा खऱ्या अर्थानं जयदीप भैयासारखा माणूस त्या ठिकाणी निवडून येणार आहे. दिलीप दादांनी सुद्धा जेजुरीसाठी आतापर्यंत अनेक वर्ष विकासासाठी प्रयत्न केले. उद्याचं जेजुरी महाराष्ट्रातलं एक अद्ययावत अशा प्रकारचं शहर, स्मार्ट सिटी त्या ठिकाणी आपल्याला करायचं असेल आणि जेजुरीचा असणारा विकासाचा नारा संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर पोहोचवायचा असेल तर अजितदादांसारखं नेतृत्व आपल्याला जपलं पाहिजे. आणि अजितदादांचं नेतृत्व जपण्यासाठी इथं सर्वच पक्षाचे लोक त्या ठिकाणी आम्हाला मदत करण्याच्या भूमिकेमध्ये आहेत. अनेक लोक त्या ठिकाणी अगदी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पासून त्या ठिकाणी सगळे लोक, वेगवेगळे लोक त्या ठिकाणी मदत करतायत. म्हणून मी जेजुरीकरांना या निमित्ताने एवढंच सांगतो, जेजुरीचं नाव महाराष्ट्रामध्ये पोहोचवायचं असेल, जेजुरीचा विकास करायचा असेल आणि भविष्यातलं 25-30 वर्षाचं जेजुरीचं व्हिजन डॉक्युमेंट तयार करून त्या पद्धतीने एक्झिक्युशन करायचं असेल आणि महाराष्ट्रातले एक स्मार्ट नगर परिषद म्हणून आपल्याला त्या ठिकाणी पुढे आणायचं असेल, देशातली स्मार्ट नगर परिषद म्हणून पुढे आणायचं असेल तर आपण सर्वांनी घड्याळासमोरचं बटन त्या ठिकाणी दाबा आणि प्रचंड मतानं त्या ठिकाणी जयदीप भैयांना नगराध्यक्ष पदासाठी आणि आमच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी पाठवा, एवढीच मला त्या ठिकाणी विनंती करायची. आतापर्यंत या क्षणापर्यंत रोज त्या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद वाढतोय, मोठ्या प्रमाणामध्ये लोक फोन करून सांगतायत यावेळेस आम्ही तुमच्या बरोबर आहेत, प्रचंड मतानं आम्ही त्या ठिकाणी सर्व सीट्स निवडून आणणार आहेत. आणि इथं गणेशदादा खरं तर गणेशदादा निकोडे साहेब असतील, रोहिदास भाऊ कुंभार त्या ठिकाणी असतील, संदीप जगताप आमचे प्रचार प्रमुख असतील, रमेश बयास असतील किंवा त्या ठिकाणी सर्वच सत्यवान उबाळे साहेब त्या ठिकाणी असतील, ही सर्वच माणसं एकत्रपणे एका जीवानं त्या ठिकाणी संपूर्ण प्रचाराची मोहीम त्या ठिकाणी राबवत आहेत. मला विश्वास आहे कुठलीही निवडणुकीच्या अगोदर जे काही समीकरण तयार होतात, जे मोठी मोठी चांगली माणसं ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस त्या ठिकाणी विजय नक्कीच असतो. मला आनंद या गोष्टीचा आहे, जेजुरीकरांना अगोदरच निर्णय घेतला, सर्व महत्वाची माणसं एकत्र आली, सामान्य माणसाची साथ मिळते आणि मल्हारी मार्तंडाचा आशीर्वाद त्या ठिकाणी मिळतोय. त्यामुळे या वर्षी नक्कीच परिवर्तन होणार आणि प्रचंड मतानं जयदीप भैया, दिलीप दादा बारभाई हे त्या ठिकाणी प्रचंड मतानं निवडून येतील. आतापर्यंतच्या इतिहासातलं विक्रमी मतदान ते असेल. फक्त आपण हे 3-4 दिवस आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे आणि सर्वच्या सर्व नगरसेवक निवडून येतील याचा विश्वास वाटतो आणि तशा प्रकारचे सर्वच लोक बोलून दाखवत आहेत. मी पुन्हा एकदा सर्वच आमच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, आपण रात्रंदिवस पळतायत, लोकांच्या पर्यंत त्या ठिकाणी पोहोचतायत. असेच राहिलेले 4-5 दिवस आपण त्या ठिकाणी काळजी घ्या आणि त्या पद्धतीने पुढे जाण्याचा प्रयत्न करा. यश खात्रीने मिळणार याच्याबद्दल विश्वास आहे.
आपल्याबरोबर आहेत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयदीप बारभाई, प्रभाग 2च्या उमेदवार प्रज्ञा राऊत आणि स्वप्नील हरपळे. रॅली आता कोथळे रोडवरती आहे, बाजारपेठेत आपण आहोत. आपण आता या रॅलीबद्दल आज उमेदवारांशी बोलणार आहोत.
नमस्कार सर्व जेजुरीकर मतदार बंधू आणि भगिनींना, मी जयदीप बारभाई नगराध्यक्षपदाचा उमेदवार व स्वप्नील उर्फ बंटी हरपळे, त्याचबरोबर आमच्या प्रज्ञाताई राऊत या तिघांकडून आम्ही आपल्याकडं आज 2 नंबर मतदारसंघाच्या या वार्डाच्या प्रभागाच्या दोन्ही उमेदवारांना घेऊन मी सर्व मतदारांना भेटीगाठी घेत आहे. ज्याप्रमाणे आम्ही गेल्या 6 दिवसापासून सर्व प्रभागामध्ये जातोय, तशाच प्रकारचा उत्साह या प्रभागात देखील आम्हाला पाहायला मिळतोय. नागरिकांच्या भरपूर अडचणी आहेत, त्या त्यांनी आम्हाला सांगतायत. नेहमीच्याच अडचणी आहेत, नागरिकांना दुसरं काही त्या ठिकाणी लागत नाही. नागरिकांना रस्ते पाहिजेत, पाणी हवंय, स्वच्छतेसंदर्भात काय अडचणी आहेत, घंटागाडी संदर्भात काय अडचणी आहेत, घंटागाडी वेळेवरती येत नाहीये या भागामध्ये. तर अशा काही समस्या या ठिकाणी नागरिक आम्हाला सांगतायत आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद गेल्या 2 ते 3 तासापासून आम्ही आता 1 नंबर असेल, या ठिकाणचा 2 नंबर असेल, 3 नंबर असेल, म्हणजे साधारणतः 5 नंबर असेल, 9 नंबर असेल, 9 नंबरचा काही भाग झाला, लवतेश्वरचा परिसर असेल, त्याचबरोबर जुनी जेजुरी ही पूर्णपणे परिसर राहिलेला आहे. 10 नंबरचा पूर्ण प्रभाग हा माझा ज्या ठिकाणी मी राहतो, जुन्या जुन्या काळामध्ये जिथे मी राहायचो तो आमचा गडशीवाड्यातला प्रभाग तो त्या ठिकाणी माझा फिरायचा राहिलेला आहे. पण सबंध जेजुरीमध्ये फिरत असताना एक गोष्ट लक्षामध्ये येत आहे की परिवर्तन यावेळेस अटळ आहे आणि जनतेच्या मनामध्ये यावेळेस परिवर्तन करायचं जनतेने ठरवलेलं आहे आणि जनता ते करूनच दाखवेल.
लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सहकार्याने आणि जेजुरीचे त्यावेळचे विद्यमान माजी नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाई यांनी जेजुरी नजीक MIDC आणली आणि MIDCच्या माध्यमातून या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला. तर MIDC आणि जो काही आपला आजूबाजूचा परिसर आहे, हद्दवाढीचा जो प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, तर हद्दवाढीबद्दल काय सांगा?
1990 साली तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि तत्कालीन चीफ ऑफिसर, तत्कालीन कलेक्टर श्रीनिवास पाटील साहेब आणि या आपल्या भागाचे खासदार अजितदादा पवार साहेब आणि माझे वडील या जेजुरीचे नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाई यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून जेजुरीमध्ये 1990 साली प्रलंबित असलेली म्हणजे 85 सालापासून दिलीपदादा बारभाई यांची मागणी होती की आपल्या भागामध्ये MIDC म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला उद्योगधंदे, लघु उद्योग चालू करता येईल, ग्रामीण रोजगारांना गावाला त्या ठिकाणी गाव पण मिळेल, गावाची ओळख ही मंदिराबरोबरच एक औद्योगिक क्षेत्र अशा प्रकारची ओळख होईल, म्हणून 90 साली स्थापन केलेल्या जेजुरी MIDC ही फलफुलाला आली आणि जेजुरी MIDC मधले 99% व्यवसाय हे चांगल्या पद्धतीने चालतात. त्या ठिकाणी आपल्याच भागातले सर्व युवक, युवती, महिला या अकुशल आणि कुशल कामाच्या वरती असतात. परंतु आता या ठिकाणी जसं जसं जेजुरीचं शहर होतंय तसं जशी जेजुरीची सीमा रुंदावतीये, जेजुरीची रेव्हेन्यू हद्द या ठिकाणी वाढवली पाहिजे आणि जेजुरीची हद्द वाढ होणं हे फार गरजेचं आहे. जेजुरीच्या चारी बाजूला आपण पाहिलं तर स्टेशन नगर असेल, दवणेमळा असेल, दोरगेवाडी असेल, पवारवाडी असेल, या सर्व भागामध्ये आपल्याच भागातले नागरिक राहतात, त्यांची घरं जेजुरीमध्ये पण आहेत आणि वाडी वस्तीवर देखील आहेत. या सर्वांना, धालेवाडी असेल, या सर्वांना जर नागरिक सुविधा आज आम्ही देऊ शकलो, देऊ शकत नाहीये आणि ते देऊ शकलो तर त्यासाठी फक्त एकच गोष्ट करायला लागेल की या सर्व भागातल्या लोकांना विश्वासात घेऊन नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आणावं लागेल. 5 किलोमीटरचा परिसर हा जेजुरीच्या हद्दीमध्ये घेतला तर जेजुरीतल्या ज्या नागरिक सुविधा आहेत, ज्या जेजुरीतल्या नागरिकांना ऑलरेडी मिळत आहेत, तशाच प्रकारच्या नागरिक सुविधा, लाईट्स असून द्या, स्ट्रीट लाईट आहेत, नवीन रस्ते आहेत, गटर्स आहेत, ड्रेनेजची व्यवस्था आहे, सांडपाण्याची व्यवस्था आहे, स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी सोडू शकतील. आपण जो प्रश्न मला विचारला की जेजुरीचे MIDC जर जेजुरी हद्दवाढ केली तर जेजुरीच्या रेव्हेन्यूमध्ये, जेजुरीच्या घरपट्टीमध्ये निश्चितपणे मोठा बदल होईल. माझ्या अंदाजे जेजुरी नगरपालिकेची घरपट्टी एका बाजूला आणि जेजुरी MIDC घरपट्टी एका बाजूला, असं चतुर्थ वार्षिक आकारणीमध्ये जेजुरी शहराला मोठा आर्थिक पाठबळ हे MIDC मुळे मिळणार आहे. त्यामुळे माझी पहिली मागणी अजितदादा पवार साहेबांना निवडणुकीनंतर आपल्या आशीर्वादाने एकच राहणार आहे नागरिकांच्या, की जेजुरी MIDC ही जर जेजुरी हद्दीमध्ये जर आली तर घरपट्टीमध्ये जेजुरीच्या निश्चितपणे त्याच्यामुळे मोठा फरक पडेल, नगदी पैसे या ठिकाणी जेजुरीकरांना मिळतील आणि जेजुरीचा नक्कीच विकास होईल. आणि त्याचबरोबर या ठिकाणी एक गोष्टीचा मला उल्लेख करायचा आहे, घनकचरा हा जेजुरीमध्ये प्लास्टिक असून द्या, नारळाच्या शेंड्या असून द्या, जेवण केल्यानंतरचं पत्रावळ्या असून द्या, हा मोठ्या प्रमाणामध्ये जेजुरीमध्ये कचरा सक्का गोळा होतो. तर हा कचरा आरोग्याला हानिकारक आहे. त्याचं वर्गीकरण करायचं असेल तर MIDC मध्ये अजितदादा पवारांकडे आम्ही मागणी करणार आहे, उपमुख्यमंत्री साहेबांकडे, की दादा आम्हाला जेजुरीच्या MIDC मध्ये एक 10 एकरचा प्लॉट आरक्षित करून द्या. तसं प्रविधान आहे, आपण भाग्यवान आहोत की आपल्या जेजुरीला लागून MIDC आहे. 10 एकरचा त्या ठिकाणी जर आपल्याला कचरा डेपोसाठी जागा मिळाली तर कचरा डेपो त्याला न म्हणता कचरा वर्गीकरण असं म्हणलं पाहिजे. त्याच्यापासून नागरिकांना जरी त्रास होत असेल तर MIDC मध्ये कशा प्रकारचा कुठलाही त्रास होणार नाही.
चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी कचऱ्याचं वर्गीकरण करण्यात येईल आणि त्या कचऱ्यावरती पुढची प्रक्रिया करून जो बायोमायनिंगचा प्रकल्प आहे तो 10 एकरामध्ये त्या ठिकाणी MIDC मध्ये जेजुरीला कुठल्याही प्रकारचा त्रास न होता त्या ठिकाणी करता येईल. म्हणून या ठिकाणी आपण ज्या प्रश्नाचं मला उत्तर आपल्याला मी देतोय की जेजुरीमध्ये येत्या काळामध्ये MIDC मध्ये जर जेजुरीचा कचरा डेपो गेला तर जेजुरी ही MIDC पण जेजुरीच्या रेव्हेन्यू हद्दीमध्ये येईल, घरपट्टी पण आपल्याला त्या ठिकाणी त्यांची मिळेल आणि त्याचबरोबर आपल्याला आपला जो कचरा गोळा होतो तो कचऱ्याचा प्रकल्प देखील त्या ठिकाणी नेता येईल.
आता जो हद्दवाढीचा मुद्दा मी तुम्हाला विचारला तर त्याच्यामध्ये ज्या काही या वाड्या वस्ती आहेत शेजारच्या, तर या लोकांना म्हणजे ग्रामपंचायत नाहीये आणि ते त्यांना फक्त ग्रामीण भागात ग्रामपंचायत नसल्यामुळे त्यांची फार गैरसोय होते. ते फक्त पंचायत समिती ZP आणि विधानसभेलाच मतदान करतात. तर त्यांचा जो प्रश्न आहे ते मतदार नाही ग्रामपंचायतीचे, त्यांना नगरपालिकेत घेतल्यास ते मतदान करू शकतील.
बरोबर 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 बरोबर. आता आपण एक बघितलं पाहिजे, 15,800 मतांमध्ये जेजुरीच्या दवणेमळ्यातले मतदान आहे, दोरगेवाडीतलं मतदान आहे, कोळेकर वस्तीवरलं मतदान आहे. मग त्यांचं मतदान चालतंय आणि त्यांना सुविधा नाही देणं असं होईल का हो साहेब? जर मतदार याद्या नीट जर चालल्या तर या सगळ्या मतदार राहायला मतदान करायला जेजुरीमध्ये आणि त्यांना त्यांचं वास्तव्य हे त्या दोरगेवाडीमध्ये आणि जुन्या तुमच्या दवणेमळ्यामध्ये आहे. मग मतदान तुम्हाला चालतंय त्या लोकांचं, मग हद्दवाढ केलेली काय नाही बरं चालेल? तुम्ही जर नीट त्या ठिकाणी मतदार याद्या चालल्या तर कळेल. आता ज्या 20 कुठल्याही पार्टीला त्यांनी मतदान करून द्या, परंतु 20 त्या ठिकाणी नगरसेवक जे उभे आहेत त्यांना मतदान हीच लोक करणार आहेत ना. मग त्या ठिकाणी त्या लोकांना नागरिक सुविधा द्यायच्या असतील तर जो टेक्निकल मुद्दा आहे की रेव्हेन्यू हद्द वाढवल्याशिवाय त्या ठिकाणी पाण्याच्या सुविधा, पाण्याची टाकी, लाईटचे अनुदानित रस्ते हे टाकता येत नाही. खाजगी करता येतील प्रेमापोटी, परंतु त्या ठिकाणी ह्या गोष्टी करायच्या असतील, सरकारी अनुदान टाकायचं असेल तर हद्दवाढी नक्की करावी लागेल. त्या लोकांना विश्वासात घेऊन तिथली हद्दवाढ आपण करूया आणि पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी पाणी असेल, गटर असतील, लाईटचे सर्व प्रश्न सुटलेले असतील.
धन्यवाद. आपल्याबरोबर होते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयदीप बारभाई.